मी गुंडूनाना जाधव, सामाजिक व कार्यकर्ता आहे, धार्मिक कार्यकर्ता आहे आणि राजकारणातही मला थोडा रस आहे.
बर. बर.
तर माझ्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद व तालुका पंचायत या मतदारसंघात अनुक्रमे माननीय शंकरराव वाघमारे साहेब
हं, हं. झेडपीसाठी हं.
झेडपीसाठी आणि आमचे संजय दादा खिलारे हे तालुका पंचायतसाठी ही आग्रहित आणि आग्रही उमेदवार आहेत. तर आमच्या गावा आमच्या यावली गावामध्ये संजय दादा खिलारे यांचा सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात सिंहाचा वाटा आहे. वेळोवेळी अर्ध्या रात्री तरी फोन केला तरी संजीवदादा खिलारे हे हजर असतात. गावच्या सुखादुःखात, धार्मिक कार्यात, यात्रेत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि आमच्या एक एक तालुका पंचायत मतदारसंघात किंवा जिल्हा परिषद मतदारसंघात दादाला मानणारे बहुतेक सगळे संपूर्ण शंभर टक्के कार्यकर्ते आहेत आणि कामाचा माणूस आणि त्याच्याबरोबर ह्यांनी सुद्धा आपले शंकर वाघमारे सुद्धा हे पक्षाचे पहिले क्रियाशील सदस्य आहेत.
बर. बर. हं, हं.
ह्या दोन जोडगोळीला पक्षानं किंवा सामाजिक नेत्यांनी, ह्या राजकारणी नेत्यांनी ह्या दोघाला उमेदवारी देऊन द्यावी अशी आमची सर्व गावकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.
आणखीन काय पक्षाचे उमेदवार येत आहेत आम्हाला मत द्या किंवा आम्हाला निवडले असं सांगतात, त्याबद्दल काय सांगा?
ते प्रत्येकाला हक्क आहे नाही माग मतदान मागण्याचा, परंतु आमचं आमच्या गावामध्ये ह्या या दहा पाच गावामध्ये या दोघांची दुसरा उमेदवार ठरू शकत नाही.
असं का वाटतंय तुम्हाला?
असं का त्यांनी कामं करणारी माणसं आहेत ना, म्हणून असं वाटतंय आम्हाला.
काय नाव आपलं? काय नाव आहे?
रंगनाथ विश्वनाथ गुरु.
काय वाटतं आपल्याला कोण असं वाटतंय?
आमचे माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे नाना आणि संजयदादा खिलारे यांना उमेदवारी मिळावी असं वाटतं. जिल्हा परिषदसाठी नानांना आणि पंचायत समितीसाठी दादाला मिळावे असं वाटतं.
त्यांचं काय म्हणजे मग कशामुळे वाटतंय तुम्हाला त्यांना उमेदवारी?
नानाचं तर शहाण्णवपासून पक्षाचं कार्य आहे, मी त्यांच्याबरोबर काम करतो आज सगळ्या अडचण नाही. जिल्हाध्यक्ष त्यांनी विविध पदं भूषवली, आता प्रदेश कार्यकारिणीवर आहे.
हे एकूणच त्यांचं काम मोहोळ तालुक्यामध्ये चांगलं आहे, त्यामुळे तुम्हाला वाटतं की त्यांना उमेदवारी मिळेल.
मिळावी.
थांबवा, व्हिडिओ थांबवा. अ, पोखरापूर झेडपी गटासाठी कोण उमेदवार असं असं वाटतंय आपल्याला?
भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता जो कोण असेल आणि राजन मालक जो कोण कार्यकर्ता देतील त्याच्या पाठीमागं आम्ही थांबू.
बर. काय उमेदवार बरेचसे येत आहेत, त्यांचं गावभेट दौरे चालू आहे.
नाही नाही, गाव भेट जरी सगळे चालू आहे ते सगळे चालू आहे ते, पण शंकर वाघमारे आपले आपलं
हा. हम्म.
संजय खिलारे.
संजूदादा खिलारे हे जुने भाजपचे आहेत ते.
ते पं- पंचायत समितीसाठी त्यांचं बी चालू आहे.
कोण पंचायत समिती देऊ द्या, झेडपी देऊ द्या, पण राजन मालकांनी दिलं की आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे.
बरं. म्हणजे जो कोणी पक्षाचा उमेदवार असेल.
पक्षाचा राजन मालकांनी जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीमागं आम्ही आहे.
बरं. काय सांगा?
बरोबर आहे. पक्षाचा जो उमेदवार असेल त्यांच्या मागे आम्ही राजन पाटलाच्या मागे जाणार.
बरं.
हं. मग कुठला का उमेदवार द्यायना मालक, आम्ही त्यांच्याशी एकनिष्ठी राहू.
लोका ठेवला, सगळ्याचे संबंध चांगले ठेवले. कुणी आम्हाला आडवं बोललं, काय केलं तरी आम्ही गबसतो, बोलतो नाही. आता कालच एका कुत्र्याने शिवाय दिली मला.
आता त्या आमदार निवडून आल्यापासून काय आपल्या भागामध्ये कामं के
काही विकास झालेला नाही, काय नाही.
हं.
राजन मालकाच्या यशवंत मानेच्या काळात जी विकास झाला तेवढाच विकास आहे.
बरं, आता काय तुम्ही ते भांडणाचं बी सांगत होतो, भांडणं मिटवायचे.
अहो भांडणं मिटवायला पाहिजे हो, भांडणं लावायची नसते ती.
बर. बर.
तुमचं बी घर आहे, माझं बी घर आहे, त्याचं बी घर आहे.
हं, हं.
प्रत्येकाच्या घरात भांड्याला भांडं लागतच असतंय.
हं.
मग गाव आहे आमचं, गाव आहे आमच्या गावात तुम्ही बाहेर नेऊन भांडणं लावता, काय करणार तुम्ही सांगा बरं.
हं. मग कोणी लावले, कसे काय भांडणं पेटवले?
आता हो का कोण कोण होते रे तिथं पोलीस स्टेशनला?
हं.
कोण कोण होते? वकील पाठवले पोलीस स्टेशनला.
हं. कोणी?
हां, खबे साहेबांनी
हं.
केस साधी उगा बा तुम्ही झालेली केस त्याला तीनशे क तीनशे शहात्तर का तीनशे शहात्तर गुन्हा लावला.
हं. हं. बर.
मग ही बी माझीच माणसं आहेत, ती बी माझीच माणसं आहेत.
हं.
मग त्यांचे माझे संबंध चांगले आहेत, त्यांचे बी संबंध चांगले आहेत. आणि आमच्या गावात कधीच असं नव्हतं की भांडणं केली, भांडणं झाली, ए आम्ही गेलं सांगितलं, दोन चार माणसं गेली सांगितलं, ए बंद कर, ऐकत येते, अजून बी ऐकत येते.
हं, हं. हं, हं. हं. हं.
हां, माझं ऐकत येते, दिलीप पाटलाचं ऐकत येते, बाळू पाटलाचं ऐकत येते, संजू दादाचं ऐकत येते. आम्ही स गावातल्या कुठल्याही ह्याला कार्यक्रम असू द्या, कुठला स लग्न असू द्या, मयत असू द्या, सगळी एक ठिकाणी येतो. पण ही विनाकारण आमच्या गावात जातीय द्वेष निर्माण केला.
बरं, आता पंचायत समितीसाठी जे इच्छुक आहेत संजय खिलारे, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही त्यांनी?
चांगले माणूस आहे ते.
बरं, त्यांनी काय गावामध्ये कुठलं काम काय?
नाही नाही नाही, आमच्या गावामध्ये त्यांनी कायम भांडणं मिटवायचा प्रयत्न केलेला आहे.
बरं बरं बरं.
हां,
गावामध्ये विकास कामं बी आणले?
विकास कामं केलेली आहे ते, स्मशानभूमीचं काम केलं आहे त्यांनी वर्षा.
हं, हं.
आणि आता त्यांच्या हातात काय नाही, करतील पुढच्या वेळं, ज्यावेळी पंचायत समिती होईल त्यांच्याकडे त्यावेळी करतील गावाचा विकास, ता आमच्या त्यांच्या मतदारसंघाचा विकास करतील. त्याचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत ते, शंकर वाघमारे आहेत ते, संजूदादा बी आहेत ते.
हं, हं. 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 आमदार साहेब निवडून आल्यापासून काही विकास झाला असं वाटतं?
काय विकास झाला बघाय तुम्ही.
हं.
वल्गना करणे आणि विकास करणे यात फरक आहे का नाही?
हं.
का उगाचच वल्गना करायचं? मी मी भीम आहे, पण मी भीम नाही का? मी साधा माणूस आहे. गावातलं काम करा ना तुम्ही सगळ्याच, भांडणं लावू नका तुम्ही, भांडणं मिटवा.
मी आज चोवीस पंचवीस झालं त्याचा अध्यक्ष आहे तंटामुक्तीचा, पण मी कधी कुणाची भांडणं मिटवली, व्यवस्थितच मिटवली. कुणाच्या बाजून बोललो नाही, कुणाच्या मिंद्यात गेलो नाही. हां, चूक झाली माझी तर मी दादा कुठून माफी मागितली, माझी चुकलं बाबा, माझी माफी.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.